नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्याला कुठेतरी स्पर्श करतो.
हो. हो.
तो म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीतून मार्ग काढताना मिळणारा आशेचा एखादा किरण.
अगदी.
आपल्याकडे आज चर्चेसाठी एक खूपच शक्तिशाली अनुभव आहे. स्वामी समर्थांच्या एका भक्ताने 2022 साली अनुभवलेली ही कथा आहे. पण आपण फक्त ही कथा ऐकणार नाही आहोत. आजचा आपला उद्देश आहे की या कथेच्या माध्यमातून ज्याला आपण आधुनिक काळातील चमत्कार म्हणतो त्या संकल्पनेच्या जरा मुळाशी जायचं.
अगदी बरोबर.
म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती म्हणते की माझ्या आयुष्यात चमत्कार घडला,
तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय असतो? बरोबर. आपण त्या घटनेकडे केवळ एक श्रद्धा म्हणून किंवा योगायोग म्हणून नाही बघणार. नाही.
तर मानसशास्त्र याबद्दल काय सांगतं आणि अशा अनुभवांमुळे एखाद्या व्यक्तीच्या मानसिकतेत, तिच्या वागण्यात काय बदल होतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. म्हणजे ही कथा आपल्यासाठी एक केस स्टडीसारखी आहे.
हो. या अनुभवातून आपण श्रद्धा, निराशा आणि मानवी मानसिकता यांच्यातलं जे गुंतागुंतीचं नातं आहे ते उलगडणार आहोत. चला तर मग या अनुभवाच्या मुळाशी जाऊया.
चला.
सुरुवात होते 2022 सालापासून, एका मोठ्या आर्थिक संकटातून. काय वादळ आलं होतं नेमकं त्या भक्ताच्या आयुष्यात?
पुढे जाण्याआधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहात ना? <laughs> मग स्वामींनी सांगितलेला 31 दिवसांचा मार्ग तुम्ही अजूनही वाचला नाही? हे साधं पुस्तक नाही, ही आयुष्य बदलणारी मास्टर की आहे. हजारो भक्तांनी हे 31 दिवस पाळले आणि चमत्कार अनुभवले. तुम्ही मात्र अजून थांबला आहात. लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन्ड कमेंटमध्ये आहे. कॉपी संपायच्या आधी मिळवा आणि Shri Swami Samarth टाईप करून तुमची सुरुवात करा. चला, आता वळूयात आपल्या व्हिडिओकडे.
आपल्या सोर्सनुसार ही काही एका बाजूने आलेली अडचण नव्हती. ही एक सर्व बाजूंनी आलेली आपत्ती होती.
अच्छा.
व्यवसायात प्रचंड नुकसान झालं होतं. कर्जाचा डोंगर अक्षरशः डोक्यावर चढत होता.
बापरे.
आणि आपल्याला माहितीच आहे की आर्थिक संकट कधी एकटं येत नाही. त्याचा थेट परिणाम घरातल्या नात्यांवर दिसायला लागला होता.
म्हणजे घरातलं वातावरण.
हो, घरातलं वातावरण नेहमी तणावपूर्ण, चिंताजनक असं झालं होतं.
म्हणजे अशी परिस्थिती जिथे असं वाटतं की आता आता सगळे रस्ते बंद झाले आहेत, कुठूनच काही मदत मिळण्याची शक्यता नाही.
अगदी.
मानसशास्त्रीय दृष्ट्या जेव्हा एखादी व्यक्ती अशा टप्प्यावर पोहोचते, तेव्हा तिच्या मनात काय चाललेलं असतं?
बरोबर, ही एक खूप महत्वाची अवस्था आहे. याला मानसशास्त्रात लर्न्ड हेल्पलेसनेस किंवा म्हणजे शिकलेली हतबलता असं म्हणतात.
शिकलेली हतबलता.
हो, म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती वारंवार अपयशी ठरते किंवा तिच्या प्रयत्नांना काहीच फळ मिळत नाही, तेव्हा तिचा मेंदू हे शिकून जातो की मी काहीही केलं तरी परिस्थितीत बदल होणार नाही.
अच्छा.
मग ती व्यक्ती प्रयत्न करणंच सोडून देते. ती मनाने पूर्ण हरलेली असते. या कथेतला भक्त कदाचित त्याच मानसिक स्थितीत पोचला होता, जिथे स्वतःच्या कर्तृत्वावरचा विश्वास पूर्णपणे उडाला होता.
आणि याच हतबलतेतून त्या एका निर्णायक क्षणाचा जन्म होतो, नाही का?
अगदी, तोच तो क्षण.
तो क्षण म्हणजे संपूर्ण शरणागतीचा.
एके रात्री पूर्णपणे हरलेले ते भक्त स्वामींच्या प्रतिमेसमोर बसतात आणि आपल्या मनातलं सगळं काही बोलून टाकतात.
हो, आणि ही शरणागती म्हणजे तक्रार करणं नव्हतं किंवा काहीतरी मागणं नव्हतं.
नाही.
ती एक प्रकारे सगळं ओझं उतरवून ठेवण्याची प्रक्रिया होती. आता माझ्या हातात काहीही उरलेलं नाही, आता सर्व तुझ्यावर. हा जो भाव आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. इथे लोकस ऑफ कंट्रोल म्हणजे नियंत्रणाचं केंद्र या संकल्पनेचा संबंध येतो.
लोकस ऑफ कंट्रोल हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. आपल्यापैकी प्रत्येकाचा आयुष्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन असतो. काही लोकांना वाटतं की माझ्या आयुष्यात जे काही घडतं त्याला मी स्वतः जबाबदार आहे. याला इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल म्हणतात. तर काहींना वाटतं की माझं नशीब, बाहेरील परिस्थिती किंवा देवच सगळं ठरवतो. याला एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल म्हणतात.
समजलं.
जेव्हा एखादी व्यक्ती संकटात सापडते आणि तिचे सगळे प्रयत्न अयशस्वी ठरतात, तेव्हा तिचा इंटरनल म्हणजे आतला लोकस ऑफ कंट्रोल खचून जातो. शरणागती पत्करून ती व्यक्ती तो कंट्रोल एका बाह्य शक्तीकडे, म्हणजे इथे स्वामींकडे सोपवून देते.
म्हणजे आता मी नाही तर स्वामीच बघतील असं म्हणून ती व्यक्ती स्वतःला त्या जबाबदारीच्या प्रचंड ओझ्यातून मोकळं करते.
अगदी बरोबर. आणि याचा लगेच होणारा परिणाम म्हणजे मनावरचा प्रचंड ताण कमी होतो.
खरंय.
तोपर्यंत तो माणूस एकटाच ती लढाई लढत असतो. शरणागतीमुळे त्याला वाटतं की आता एक मोठी शक्ती माझ्या बाजूने उभी आहे.
हो, यामुळे केवळ मानसिक शांतता मिळत नाही, तर त्या लर्न्ड हेल्पलेसनेसच्या चक्रातून बाहेर पडायलाही मदत होते. मेंदूला एक नवीन सिग्नल मिळतो की अजूनही आशा आहे.
फक्त ती माझ्या प्रयत्नात नाही, तर कुठेतरी बाहेर आहे.
अगदी.
आणि याच मानसिक बदलामुळे पुढच्या त्या अविश्वसनीय घटनेसाठी एक प्रकारे जमीन तयार झाली.
बरोबर, कारण त्या रात्रीच्या शरणागतीनंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी एक फोन येतो, एका पूर्णपणे अनोळखी नंबरवरून.
ही गोष्ट खरंच विलक्षण आहे.
फोनवरची व्यक्ती अतिशय शांतपणे त्यांना सांगते, मला स्वामींनी तुमच्याकडे पाठवले आहे, तुम्ही चिंता करू नका, तुमच्या सगळ्या समस्यांचे निराकरण होईल.
बापरे!
हे शब्द ऐकल्यावर त्या भक्ताची काय अवस्था झाली असेल याची आपण कल्पना करू शकतो.
हो ना.
ज्या स्वामींसमोर ते रात्री अक्षरशः रडले होते, त्यांच्याच नावाने सकाळी मदतीचा संदेश येतो.
इथेच कथेचा सर्वात महत्वाचा भाग आहे.
पण एक मिनिट थांबूया. अनेक जण, विशेषतः जे थोडे संशयवादी असतील, ते म्हणतील की हा निव्वळ योगायोग असू शकतो. व्यवसायात चढउतार होतच असतात. कोणीतरी चुकीचा नंबर लावला असेल किंवा कोणीतरी त्यांची चेष्टा केली असेल.
हो, शक्य आहे.
मग त्या एका फोन कॉलला इतकं दैवी महत्त्व देणं कितपत योग्य आहे?
हां, खूप चांगला मुद्दा आहे हा. आणि याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला त्या फोन कॉलच्या वस्तुनिष्ठ सत्यतेपेक्षा, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह रियालिटीपेक्षा,
त्याच्या व्यक्तिनिष्ठ परिणामावर लक्ष द्यावं लागेल.
अगदी, सब्जेक्टिव्ह इम्पॅक्ट. तो फोन कोणी केला, का केला, हे प्रश्न कदाचित गौण आहेत. खरा प्रश्न हा आहे की त्या फोनमुळे त्या भक्ताच्या मनात काय झालं.
होता. प्रार्थनेला मिळालेलं थेट उत्तर.
बरोबर.
तो फोन कॉल त्यांच्यासाठी एक शक्तिशाली कॉग्निटिव्ह ट्रिगर किंवा पॅटर्न इंटरप्ट ठरला.
पॅटर्न इंटरप्ट म्हणजे?
म्हणजे असं की त्या व्यक्तीचा मेंदू अनेक दिवसांपासून निराशा, चिंता आणि हतबलतेच्या एकाच चक्रात अडकला होता.
हो.
तो फोन त्या नकारात्मक विचारांच्या चक्राला तोडणारा एक मोठा धक्का होता. त्या एका वाक्याने, "मला स्वामींनी पाठवले आहे", त्यांच्या शरणागतीला एक प्रकारची पोचपावती दिली, एक अनुमोदन दिलं. त्यांच्या मनातल्या आशेच्या छोट्याशा ठिणगीचं रूपांतर एका मोठ्या विश्वासात झालं.
म्हणजे तो फोन खरा होता की खोटा यापेक्षा त्या फोनने त्या क्षणी त्या व्यक्तीला जे मानसिक बळ दिलं ते खरं होतं.
तंतोतंत. त्या फोनने त्यांची निराशा थेट आशेमध्ये बदलली. ती घटना त्यांच्यासाठी फक्त एक फोन कॉल नव्हता, तर ते एक आश्वासन होतं.
बरोबर.
आणि याच आश्वासाने त्यांना पुढचा प्रवास करण्यासाठी आवश्यक असलेली प्रचंड ऊर्जा दिली, जी त्यांच्याकडे कित्येक महिन्यांपासून नव्हती.
आणि मग त्या ऊर्जेचा परिणाम प्रत्यक्ष दिसायला लागतो. त्या फोननंतर जसं काही अदृश्य हात मदतीला आलेत असं त्यांना वाटू लागतं.
हो.
ज्या समस्या सुटता सुटत नव्हत्या त्या एक एक करून मार्गी लागतात.
हो. सोर्सनुसार काही दिवसांतच अनपेक्षित ठिकाणाहून पैशांची सोय होते, ज्यामुळे कर्ज फेडायला मदत होते.
वाव.
व्यवसायात नवीन संधी येऊ लागतात. घरातलं वातावरणही निवळायला लागतं.
तर मग इथे मानसशास्त्र काय सांगतं? हे सगळं त्या फोनमुळे झालं की त्या फोनमुळे बदललेल्या मानसिकतेमुळे झालं?
हे एका साखळी प्रतिक्रियेसारखं आहे. याला आपण कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग म्हणू शकतो.
Cognitive reframing.
हो, म्हणजे समस्येकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकणे. तोपर्यंत त्यांच्यासाठी ती समस्या एक कधीही न संपणारं संकट होती.
हो.
त्या फोननंतर तीच समस्या स्वामींच्या आशीर्वादाने सुटणारे एक आव्हान बनली.
अच्छा.
म्हणजे संकट तेच, पण चष्मा बदलला.
अगदी. आणि जेव्हा तुमचा दृष्टिकोन बदलतो तेव्हा तुमचं वागणं बदलतं.
साहजिक आहे.
जी व्यक्ती कालपर्यंत हताश होऊन बसली होती ती आता नवीन आत्मविश्वासाने कामाला लागते. ती लोकांशी अधिक सकारात्मकतेने बोलते, नवीन संधी शोधायला लागते. कदाचित ती नकळतपणे असे निर्णय घेऊ लागते जे तिच्या व्यवसायासाठी फायद्याचे ठरतात. म्हणजे श्रद्धा ही केवळ एक निष्क्रिय भावना राहत नाही,
तर ती एक ॲक्टिव्ह फोर्स किंवा कृतिशील ऊर्जा बनते.
बरोबर. ती तुम्हाला योग्य कृती करण्यासाठी प्रवृत्त करते.
वा, म्हणजे या कथेचा बोध केवळ स्वामींवर श्रद्धा ठेवा इतका साधा नाही आहे.
नाही, अजिबात नाही.
तो त्याहीपेक्षा खूप खोल आहे. तो आपल्याला सांगतो की श्रद्धेमुळे आपल्या मानसिकतेत जो बदल होतो, तो बदलच आपल्याला संकटातून बाहेर पडण्याची ताकद देतो.
हो. ती श्रद्धा तुमच्या मेंदूला त्या संकटावर प्रक्रिया करण्याची एक नवीन, अधिक प्रभावी पद्धत शिकवते. हे खूप इंटरेस्टिंग आहे.
काय? कारण अनेक यशस्वी लोकांच्या आत्मचरित्रात तुम्हाला असा एक रॉक बॉटम किंवा तळाशी पोहोचलेला क्षण हमखास सापडेल.
खरंय.
एक असा क्षण जिथे ते पूर्णपणे हरलेले असतात आणि तिथूनच ते एक मोठी उसळी घेतात.
अनेकदा ही उसळी घेण्यासाठी असाच कुठला तरी एक ट्रिगर कारणीभूत ठरतो.
मग तो एखादा विचार असेल,
एखादी व्यक्ती असेल,
किंवा या कथेप्रमाणे एखादा दैवी संकेत.
अगदी.
तर आज आपण एका सामान्य भक्ताच्या असामान्य अनुभवाची जी गोष्ट ऐकली, ती आपल्याला खूप काही शिकवून जाते. निराशेच्या खोल गर्तेतून श्रद्धेच्या जोरावर एखादी व्यक्ती कशी बाहेर येऊ शकते, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
ही कथा आपल्याला हेही दाखवते की कितीही अंधार दाटलेला असला तरी आशेचा एक किरण
संपूर्ण चित्र बदलू शकतो.
हो, आणि तो किरण कुठून येईल, कसा येईल हे सांगता येत नाही. काहींसाठी तो एखाद्या मित्राच्या रूपाने येतो, काहींसाठी एखाद्या पुस्तकातल्या वाक्याच्या रूपाने.
तर या भक्तासाठी तो एका फोन कॉलच्या रूपाने आला.
बरोबर.
खरे आहे. या संपूर्ण चर्चेतून आपण या अनुभवाच्या भावनिक, आध्यात्मिक आणि मानसिक पैलूंचा आढावा घेतला आणि आपण हे पाहिलं की चमत्कार ही केवळ एक बाह्य घटना नसते.
तर ती एक आंतरिक परिवर्तनाची प्रक्रिया असू शकते.
हो.
आणि यामुळे शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो, ज्यावर श्रोत्यांनी विचार करायला हवा.
कोणता?
आपल्या आयुष्यात घडणाऱ्या अनपेक्षित, अनाकलनीय घटनांकडे आपण कसं पाहतो? एखादी अनपेक्षित मदत हा निव्वळ योगायोग असतो की त्यामागे काहीतरी मोठा संकेत दडलेला असतो?
हा तर ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा आणि दृष्टिकोनाचा भाग आहे.
हो, पण त्याही पलीकडे जाऊन विचार करायचा झाला तर खरा प्रश्न हा नाहीये की चमत्कार घडतात की नाही.
मग खरा प्रश्न काय आहे?
खरा प्रश्न हा आहे की चमत्कारावर विश्वास ठेवल्यामुळे आपल्या वागण्यात, आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या निर्णय क्षमतेत असा काय बदल होतो की आपण स्वतःच आपल्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करायला लागतो. कदाचित खरा चमत्कार हा बाहेर घडत नसून तो आपल्या आत, आपल्या मनात घडत असतो.